सोलापुरात बुधवारी रात्री आणि गुरुवारी पहाटेच्या दरम्यान मुसळधार पावसाने हजेरी लावली. रात्रभर पडलेल्या पावसामुळे सोलापुरात प्रचंड गोंधळ उडाला आहे. सकल भागात पाणी साचले असून अनेक रस्त्यावर सध्या गुडघ्यापेक्षा जास्त पाणी असल्याचे पाहायला मिळते. सकल भागातील नागरिकांच्या घरात पाणी शिरल्याने तारंबळ उडाल्याचे चित्र आहे. विशेष म्हणजे अक्कलकोट रोड महामार्गावर गुडघ्या एवढे पाणी आले असून त्याचे व्हिडिओ व्हायरल झाले आहेत. तसेच कुंभारीकडून सिद्धेश्वर साखर कारखान्याला जाणाऱ्या रस्त्यावर ओढ्याला पूर आल्याने तो रस्ता बंद झाला आहे. याचबरोबर जुना विडी घरकुल परिसरात सुद्धा रस्त्यावर आणि नगरांमध्ये पाणी घुसल्याने नागरिकांची सकाळ पाण्यातच सुरू झाली आहे. या भागात पहिल्यांदाच एवढा मोठा पाऊस आल्याचे बोलले जात आहे. देगाव नाका परिसरातील डीमार्टला तलावाचे स्वरूप प्राप्त झाले आहे. अनेक ठिकाणी या मुसळधार पावसामुळे आलेल्या पाण्याच्या लोंढ्यात दुचाकी वाहन गेल्याचे बोलले जात आहे. सोलापूर होटगी रोड सुद्धा ओढ्याला पूर आल्याने बंद झाला आहे. त्यामुळे जड वाहनाच्या रांगा लागल्या आहेत. यामुळे महानगरपालिकेच्या नालेसफाईचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आल्याचे दिसून येते.